जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनी परिसरातील गणपती सिद्धिविनायक मंदिराजवळ राहणाऱ्या एका सात वर्षीय चिमुकला पतंग उडवताना दुसऱ्या मजल्यावरून खाली पडल्याने गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी चौदा जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. त्याला खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. नातेवाईकांकडून मिळालेली माहिती अशी की जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनी भागातील गणपती सिद्धिविनायक मंदिराजवळ श्लोक कैलास गिरगुणे हा सात वर्षीय बालक आपल्या कुटुंबासह वास्तव्याला आहे. दरम्यान तो त्याचा जुळवा भावासोबत मंगळवारी चौदा जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास राहत्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर पतंग उडवत होता. त्यावेळी त्याचा तोल जाऊन तो दुसऱ्या मजल्यावरून खाली पडला. या अपघातात तो गंभीररित्या जखमी झाल्याने त्याला जळगाव शहरातील सारा हॉस्पिटल या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.